सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
औदुंबर येथे गुरुचरित्र पारायण सोहळ्यात साडेतीन हजार भाविक सहभागी. श्री दत्तगुरूंचे महत्त्व घरोघरी पोहोचविणार गुरुवर्य अविनाशदादा माऊली. पवित्र अशा श्री दत्त तीर्थक्षेत्र औदुंबर येथे आदरणीय गुरुवर्य अविनाशदादा बडगुजर यांच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित करण्यात आला. श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीने महाराष्ट्राला कानाकोपऱ्यातून असंख्य भाविकांच्या उपस्थितीत रविवारी एकदिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न झाला. औदुंबर येथील पवित्र आणि सुंदर निसर्गरम्य वातावरणात अध्यात्माने सर्व भाविक मंत्रमुग्ध झाले. यावेळी एकदिवसीय पारायण समाप्तीनंतर आदरणीय गुरुवर्य अविनाश दादांनी सर्वांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी श्री क्षेत्र औदुंबर देवस्थान, श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. सर्व गुरुदेव भक्त परिवाराचे सर्व ॲडमिन सेवेकरी यांचे शिस्तबद्धता व नियोजनपूर्वक काम पाहून श्री क्षेत्र औदुंबर देवस्थान वतीने कार्यक्रमासाठी आमंत्रण दिले आहे. नजीकच्या काळात सदर कार्यक्रम होणार आहे.
श्री गुरुदेव दत्त आध्यात्मिक विकास सेवा केंद्र पुणे यांच्या माध्यमातून औदुंबर या क्षेत्री एकदिवसीय श्री श्री गुरुचरित्र पारायणाचं सव्वीस तारखेला आमचं आयोजन होतं. तर ह्या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे देशभरातून हजारो सेवेकरी उपस्थित झाले आणि ह्या औदुंबर क्षेत्री श्री गुरुचरित्र एकदिवसीय पारायण सोहळा करण्यात आला. आमच्या ह्या ज्या सेवा आहेत ह्या सर्व सेवा ऑनलाईन सेवेच्या माध्यमातून हे ग्रुप तयार होऊन एक विश्वाला नवी ओळख देण्याचा प्रयत्न आहे. हिंदू सनातन संस्कृती ही जनमानसात कशी रुजवावी आणि याच्यातून सर्वात महत्त्वाची ही जी दत्त प्रणाली आहे, श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद प्रभू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचा पूर्ण विश्वात परिचय करून देण्याचा हा प्रयत्न आणि ही दत्तसेवा प्रत्येक घरात पोहोचावी आणि ही दत्त ऊर्जा प्रत्येक क्षेत्रातून आपल्या प्रत्येकाच्या घरी यावी यासाठी हा आमचा मानस आहे. आणि सर्व जनतेचं जे काही दुःख आहेत, जीवनातील अनेक समस्या आहेत, त्या समस्यांवरती, विविध समस्यांवरती इथं प्रश्नोत्तराची काम कामं केली जातात आणि त्या माध्यमातून हजारो सेवेकऱ्यांचे दुःख संकट निवारण्याचं या ठिकाणी माध्यम आहे. दत्त तत्व या विश्वाला समजले पाहिजेत. दत्त म्हणजे काय? अनेक परमेश्वराचे अवतार झालेत, त्यातले प्रत्येकाचं कार्य होतं प्रभू रामचंद्रांचं, भगवान कृष्णांचं. तसंच दत्तप्रभूंनी कलियुगाचा कारभार घेतलेला आहे आणि हे विश्वात दत्तप्रभूंची ओळख निर्माण व्हावी, त्यांच्या स्थानांना बळकटी यावी. तीर्थ जे दत्तप्रभूंचे आहेत हे खूप पॉवरफुल आहेत. विज्ञान देखील सांगतं, ज्या ज्या ठिकाणी दत्तप्रभूंच्या पादुका आहेत त्या ठिकाणाहून एक अद्भुत ऊर्जा बाहेर निघते. असं सॅटेलाईटच्या माध्यमातून एक बोध घेण्यात आलेला आहे. म्हणून जेवढेही महाराष्ट्रातले, महाराष्ट्राबाहेरची, देशभरातली जेवढी दत्तक्षेत्र आहेत, ज्या ज्या ठिकाणी पादुका आहेत तिथून एक अभूतपूर्व ऊर्जा विश्वाला पुरवली जाते आणि या विश्वाला ऊर्जा त्या प्रत्येक घरात जाण्यासाठी आम्ही जो पाचवा वेद गणला गेला आहे, श्री गुरु चरित्र पाचवा वेद, त्याचं एक दिवस पारायण या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि त्याचबरोबर औदुंबर क्षेत्रातून जे औदुंबरचे ट्रस्टी आहेत त्यांचंसुद्धा आम्हाला अनमोल असं सहकार्य मिळालं, अद्भुत सहकार्य मिळालं आणि हे सर्वांचं सहकार्याने आमचं ह्या पारायण सोहळा उत्तम रीतीने पार पडला. त्याबद्दल औदुंबर ट्रस्टींचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर ह्या ठिकाणी देशभरातून जवळपास साडेतीन हजाराच्या वर आसपास लोक या पारायण या ठिकाणी आलेले आहेत. तर अद्भुत अशी ऊर्जा या ठिकाणी सर्वांना प्राप्त झालेली आहे. आमचा परत मानस असेल की आम्ही दिवाळीनंतर या ठिकाणी भैरवचंडी किंवा परत एकदा श्री गुरुचरित्र पारायण करू. आमच्या सर्व सेवेकरांची अशी इच्छा आहे आणि आम्ही दिवाळीला परत एकदा भेट देऊया. आणि त्याचबरोबर इथली जी काही ऊर्जा आहे, शक्ती आहे, ही औदुंबर हे तीर्थक्षेत्र याचं नाव जगभरात व्हावं अशी आमची इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.